तर पारू ही मालिका होणार आता अचानक बंद. तर याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला अजिबात देखील विसरू नका. तर मित्रांनो, पारू ह्या मालिकेमध्ये जे काही नवीन ट्विस्ट दाखवले होते त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गाने या मालिकेवरती खूप नाराजी व्यक्त केलेली आहे. कित्येक प्रेक्षक वर्गांचं हेच म्हणणं आहे की ही मालिका लवकरात लवकर बंद करून टाका, कारण की मित्रांनो सगळ्यात बेकार सीन झालेला होता तो म्हणजे दामिनीने गणीला मारलेलं. कारण की हे सगळं पाहून प्रेक्षक वर्ग खूपच नाराज झालेले आहेत. कारण की दामिनीने अशा प्रकारे गणीला मारल्यामुळे प्रेक्षक वर्गांना ह्या मालिका अजिबात देखील आवडायला लागलेली नाही. कारण की त्यांनी ह्या मालिकेवरती अशा टिप्पण्या केलेल्या आहेत की लवकरात लवकर ही बंद करून टाका, कारण की आम्हाला ही पाहण्यात काही देखील इंटरेस्ट नाही. लहान मुलांना मारणं दाखवून नेमकं काय दाखवायचं आहे, याच्यामुळे या मालिकेवरती प्रेक्षक वर्गांनी खूपच नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे कित्येक प्रेक्षकांचं हे देखील म्हणणं आहे की लवकरात लवकर ही मालिका बंद करून टाका. तर याबाबत तुमचं मत काय आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि दामिनीने अशा प्रकारे गणीला मारायला नको हवं होतं, कारण की हे देखील खूप मोठ्या रीते चुकीचं आहे. तर तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच गोसेप आणि बातम्या ऐकण्यासाठी ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.